व्ही ए जी ऑडिओजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करते. घेऊन आली आहे गुंतण्या आतुर फिरुनीचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट्स ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करते गुंतण्या आतुर फिरुनी भाग एकोणचाळीस. सॉरी ना यार पर्णी. बोनफायर समोर येऊन बसलेल्या केतनने तिला न राहून मेसेज केलाच आणि तिच्या मेसेजची वाट पाहू लागलेला. इकडं कियारा मात्र तोंड लपवून गेलेली अजून बाहेर आली नव्हती. इकडे पर्णीने थोडा चिडतच व्हिडिओ कॉल डिस्कनेक्ट केलेला आणि भाजी फोडणीला टाकायला घेतलेली. काय ग, केतन होता काय? हो आई. अरे वा, चक्क ट्रिपवर गेलाय आणि व्हिडिओ कॉल केलेला त्याने. चांगलंय चांगलंय, आई हसत म्हणत होत्या. आणि पर्णी त्यावर फक्त कशी बशी हसली, पण आतून मात्र ती दुखावलेली. कियाराचं अचानक असं व्हिडिओ कॉलमध्ये येण्याने तिला कियाराचा खूप राग येऊ लागलेला. तिनं ज्या प्रकारे केतनच्या खांद्यावर येऊन हात टाकला होता ते आठवूनही तिच्या तळपायाची आग मस्तकात जात होती. आणि पर्णी, काय ग, आज कोर्सचा पहिला दिवस कसा गेला, काही बोलली नाहीस? अ हो आई, छान गेला. अ actually famous photographer Shardul Desai sir आम्हाला शिकवायला आहेत आणि आणि सरांनी मला एक ऑफर दिली आहे. कसली ग ऑफर, आणि बोलली नाहीस ते? अ अहो सांगणार होते ना, तुम्हाला विचारल्याशिवाय कसं ठरवेन मी? मी आले तेव्हा तुम्ही झोपलेला होता, त्यामुळे मी काही बोलले नाही. केतनला बोलले फक्त. ते त्यांच्या बाणेरच्या स्टुडिओसाठी हाताखाली असिस्टंट पाहत आहेत आणि त्यासाठी त्यांनी मला विचारले. अगं काय सांगतेस, मग गो अहेड पर्णिका बेटा, ही चांगली संधी वाटते जर का ते फेमस फोटोग्राफर आहेत. पण त्यांनी एकदम तुलाच का बरं विचारलं? अहो माहीत नाही. खरं तर क्लास सुटल्यानंतर त्यांनी मला भेटायला केबिनमध्ये बोलावलेलं. ते मला म्हणाले की. ती थोडी गडबडली. काय म्हणाले? हेच की माझ्या चेहऱ्याची ते प्रशंसा करत होते. त्यांना माझा चेहरा फोटोजेनिक वाटत आहे. मला म्हणत होते त्यांना माझ्यासोबत एकदाच फक्त फोटो सेशन करायचं आहे ॲज अ मॉडेल म्हणून.
काय काय सांगतेस? तुझ्या चेहऱ्याची प्रशंसा केली त्यांनी? हो नाही, मलाच खरं वाटत नाही आहे ॲक्च्युली. आणि एक मैत्रीणही भेटली आज क्लासमध्ये, तर तीसुद्धा म्हणत होती की खूपजण त्यांच्यासोबत काम करायला वेडे होतात. बट ते मला असं बोलले आणि एवढी मोठी संधी लगेच कशी द्यायला तयार झाले ते काही समजत नाही आहे. अगं कशी म्हणजे काय, ते एवढे फेमस फोटोग्राफर आहेत असं म्हणत आहेस, म्हणजे समोरच्या व्यक्तीतलं सौंदर्य टिपण्याची नजर असणार त्यांच्याकडे, नाहीतर असंच कोणाला ते का बरं म्हणतील? हां हो, तेही आहेच. ते आहेच नव्हे पर्णी, आता स्वतःकडे लक्ष द्यायला लागली आहेस तर बघ कशा छान संधी येऊ लागल्यात. सगळ्यात महत्त्वाचं, तू खरंच जातीची सुंदर आहेस. हिरा आहेस तू हे विसरलेलीस बघ. हां, बस थोडी धूळ जमलेली त्यावर, जी आता बाजूला सारलीस तर बघ कशी चमक आली आहे त्यावर. म्हणून म्हणत होते तुला बदल. हो आई, म्हणत ती किंचित हसली. मग आता काय ठरवलेस त्यांच्या ऑफरवर? आई अहो, तुमच्या सर्वांच्या शब्दाबाहेर जाणार आहे का मी? मी केतनना विचारलंय, ते म्हणाले ॲज अ असिस्टंट जॉईन हो, पण पण काय? पण हे मॉडेलिंग वगैरे त्यांना फारसं रुचलेलं नाही आहे, मला तरी असंच वाटलं. अगं एकदाच फोटो सेशन करण्यासाठी बोललेत ना ते तुला, मग ठीक आहे की. हा, फार मॉडर्न कपडे नको, ते काही बरं नाही दिसणार बघ आपल्या पाहुण्यात, पण नॉर्मल असेल तर ठीक आहे. अहो पण केतनचा नकार असताना. केतन अगं आल्यावर समजाव त्याला, नाहीतर मी आहेच, पण संधी आली आहेस तर सोडू नको असं मी म्हणेन. ओके पाहते, ती म्हणाली आणि जवळ आलेल्या आई तिच्या कानाजवळ येत हळूच म्हणाल्या, तुला माहितीये मलाही मॉडेलिंगची खूप हौस होती पर्णिका, पण कसलं काय, लग्न करावं लागलं आई आबांच्या इच्छेने, मग नंतर कुठे येणार होती तशी संधी. मी तर म्हणेन तू एकदा करूच शकतेस, माझा सपोर्ट आहे बघ तुला. माझ्याऐवजी तू माझी इच्छा पूर्ण केलीस असं समजेन हवं तर मी. ओ आई thank you, तुम्ही खरंच खूप ग्रेट आहात. बघू आधी केतनना समजावते मग बघू, कारण त्यांच्या इच्छेविरुद्ध मला नाही जमायचं असं काही करायला. हो ग, इकडे आल्यावर बोल त्याच्याशी. बरं, कृतीचा काही फोन आलेला का ग? आज अगदी लेट झालाय तिला.
अ नाही ना, थांबा फोनच लावून बघते तिला, म्हणत तिनं लगेचच कृतीला फोन लावायला घेतला. आणि केतनचा पडलेला सॉरीचा मेसेजही तिला नेमकाच दिसला. त्याच्या एका सॉरीच्या मेसेजनेही तिचा राग अर्थात निघून गेलेला आणि तशीही त्याची चूक नव्हती हे तिलाही माहिती होतं. पण त्या क्षणाला राग तर खूप आलेला तिला, केतनचा नाही कियाराचा. इकडे ट्रीपमध्ये काही इंटरेस्टिंग गेम्स चालू होते. बोनफायर भोवती सगळेच जमलेले आणि मध्ये असलेल्या जागेत एका मोठ्या काचेच्या बरणीत चिठ्ठ्या टाकलेल्या. ट्रीपमध्ये आलेल्या सगळ्यांसाठी पार्टिसिपेट करणं मस्त होतं. बाजूला मांडलेल्या खुर्च्यांवर सगळे आश्वस्त होऊन बसलेले, कारण गेमला आता सुरुवात होणार होती. रिसॉर्टतर्फे असणारी एक सुंदर मुलगी अँकरिंग करण्यासाठी पुढे उभी होती. ब्लॅक कलरचा knee length party wear one piece तिने परिधान केलेला. सर्वांचं लक्ष तिच्याकडेच वेधलं गेलेलं. एवढ्यात तिने तिच्या गोड आवाजात अँकरिंग सुरू केलं. So ladies and gentlemen, welcome to our resort. Today we are here with some interesting games that you enjoy a lot. And yes, you all have to participate in the same game, which is gonna so interesting. And let me explain the game for you. ती गेम एक्सप्लेन करू लागलेली. बरणीत टाकलेल्या चिठ्ठ्या समोर जाऊन एकेकाने उचलायच्या होत्या आणि त्यामध्ये जे काही सांगितलं असेल ते त्या व्यक्तीने समोर जाऊन करायचं होतं. मग फनी क्वेश्चन असू असणार होते और काहीही. So I request you to come here and take a chit. आधी कोण येत आहे पुढे? Come on, be fast. कोणीतरी एक जणाला पुढे ढकलत असावं. तो बळेच पुढे आला आणि त्याला चिठ्ठी काढायला सांगितली. त्याने काहीच क्षणात चिठ्ठी उचलली आणि त्या अँकरकडे दिली. ती तिने ओपन करून पाहिली, ज्यात त्याला त्याच्या खास व्यक्तीला तो कसा प्रपोज करेल ते इथं सर्वांसमोर करून दाखवायचं होतं. गेम छान चालू झालेली आणि एवढ्यात कियारा तिथं जॉईन झाल्याचं केतनला दिसलं, जी त्याच्या ऑपोजिट साईडला होती. अर्थात तिला पाहून त्याचे डोळे पुन्हा मोठे झालेले. ती मात्र कानाला हात लावत सॉरी पुटपुटत होती. परिस्थिती अशी होती की तो तत्क्षणाला तिचा प्रचंड राग येऊनही काही बोलू शकत नव्हता. पण थोडा चिडलेला तिच्याशी आता बोलणारच नव्हता. त्याने तिच्यावरचं लक्ष हटवून आधी पर्णीचा काही रिप्लाय आलाय का पाहिलं आणि नंतर मात्र तो समोर चाललेल्या गेमवर लक्ष केंद्रित करू लागला. तो व्यक्ती गाण्यातून कसं प्रपोज करेल हे दाखवत होता. थोडक्यात गाण्याच्या काही लाईन्स म्हणून दाखवत होता. त्याचं होत आलेलं तोच मध्येच सचिन केतनच्या जवळ आला आणि त्याच्या कानाजवळ जात म्हणाला, केतन जा, तू जाणार आहेस हा आता. मी? हो जा ना मग. अरे तू जा ना मग, केतन म्हणाला. तुझं झालं की मी जातो. ओके, उठ रे आता, जा जा, म्हणत त्याने जबरदस्तीने केतनला उठवत समोर जायला भाग पाडलं. केतन उठला तसे त्याला ओळखत असलेले कलिग्सने एकदम जल्लोष केला. ओ मिस्टर केतन, company sales manager is here. Mister Ketan, please take a chit and give it to me. या, तो अगदीच तिला अदबीने मान झुकवून म्हणाला. नाही म्हटलं तरी त्याला ऑफिसमधले अगदी सगळे अतिशय रिस्पेक्टनी पाहायचे. त्याचं काम कसं परफेक्ट असतं यासाठी त्याचे दाखले दिले जायचे. दोन तीन वर्षातच त्याची काम करण्याची पद्धत पाहून त्याचं प्रमोशन सचिनपेक्षाही लवकर झालेलं सगळ्यांना माहिती होतं. जिथे चूक असेल तिथे नमतं घेणारा आणि जिथे चूकच नाही तिथे त्याला सुनावताना पुढं कोण आहे हे न बघणारा केतनचा नाही म्हटलं तरी कंपनीत दरारा होता. कंपनीला त्याच्यामुळे बरेच क्लायंटसुद्धा मिळालेले, त्यामुळे त्याची वरपर्यंतही ओळख होती. त्याने त्या समोरच्या बरणीतून चीट बाहेर काढली, अगदीच अदबीने त्या अँकरच्या हातात दिली. तेवढ्यातून ओझरतच तिच्याकडं पाहिलं असेल तेवढंच, आणि ती वाचून काय सांगते याची वाट पाहत समोर असलेल्या त्यांच्या कलिग्सकडे अगदी शांत स्मित देत पाहू लागला. मिस्टर केतन, चिठ्ठीत तुमच्यासाठी एक प्रश्न आलाय, तर तो असा आहे, what is the biggest secret still to this day you have kept from your parents? असं कोणतं सिक्रेट आहे जे तुम्ही आत्तापर्यंत तुमच्या आईबाबांपासून लपवलं आहे, आम्हाला सांगणार आहात? अँकर हसत म्हणाली. तसं त्याच्या चेहऱ्यावर हलकंच हास्य उमटलं. तिने प्रश्न विचारून एव्हाना माईक त्याच्याकडे दिला होता. त्याने क्षणभर विचार करत कपाळावर तर्जनी घासली आणि पुढे बोलू लागला. अम खरं तर आजपर्यंत असं कधी काही मी केलंच नाहीये जे की मला आईबाबांपासून लपवावं लागेल. What? How it is possible sir? हे अशक्य आहे. काहीतरी असेल जे लपवलं असेल, अँकर विचारत होती. सी, माझ्या पॅरेंट्सनी मला आजपर्यंत कधीच कोणत्या गोष्टीसाठी रोखलेलं नाही आहे. हां, एखादी गोष्ट वाईट असेल तर ती गोष्ट वाईट कशी आहे आणि ती का करू नये हे अगदी पद्धतशीरपणे समजावून सांगायचे. सो ज्या चुकीच्या गोष्टी होत्या त्या आम्ही कधी केल्याच नाहीत, ना मी ना माझ्या भावंडांनी, म्हणून लपवावंही काही लागलंच नाही. ओ my God, हे खरंच वाटत नाहीये. हे तुमच्या घरातलं वातावरण समथिंग वेगळं वाटतंय. थोडं आणखी सांगाल का तुमच्या घरातल्यांबद्दल? आम्हाला सांगा तुमच्यासाठी घरातली आदर्श व्यक्ती कोण आहे, आई का बाबा? एकच प्रश्न होता ना? I think मी त्याचं उत्तर दिलंय. ओह, सांगा हो सर, इथं आम्हा सगळ्यांना जाणून घ्यायचंय. जाणून घ्यायचंय ना तुम्हाला पण? तिने समोरच्या बसलेल्या सर्वांना विचारलं आणि त्यांनीही होकार दिला. आता सांगावं तर लागेल तुम्हाला. अ, ओके. खरं तर माझ्यासाठी दोघंही आदर्श आहेत. दोघंही एकमेकांसाठी पूरक आहेत. सो आम्ही असे रेज झालो असं मला वाटतं. दोघांनीही आमच्यावर चांगले संस्कार केलेत आणि मुलांसाठी आई आणि बाबा दोघंही महत्त्वाचे असतात असं मला वाटतं. आणि बाबांबद्दल तर काय बोलू, अशी व्यक्ती शक्यतो त्यांची मेहनत पाहिली जात नाही आणि तो असूनही त्याच्या असण्याकडे अनेकदा दुर्लक्ष होतं. तो स्वतः तर करत असतोच स्वतःकडे दुर्लक्ष, पण आपणही करत असतो असं मला वाटतं. म्हणजे आईही करत असतेच आपल्यासाठी, पण ते आपण नेहमी पाहतो. पण बाबा म्हणजे एक अशी व्यक्ती असते, पटकन चिडणारी, लगेच रिॲक्ट होणारी, चुकलाय असं वाटलंच तर अगदी फटकेही देणारी. ते बऱ्याचदा तुम्हाला कधीच असे नाही म्हणत की तू खूप चांगलं काम करतो आहेस. याचं कारण काय असतं माहितीये? कारण त्यांना त्यांच्या मुलांनी त्यांच्याही पेक्षा बेस्ट झालेलं बघायचं असतं. माझे बाबाही त्याला अपवाद नाहीत. You know what, आजपर्यंत त्यांनी माझं कौतुक केलंच नाहीये, पण मनातून मात्र ते काय फील करत असतील हे मला माहिती आहे. या गोष्टी आपण समजून घ्यायच्या असतात. त्यांचा स्ट्रगल मी लहानपणापासून पाहिलाय, पण त्याची झळ त्यांनी कधीच आम्हापर्यंत पोहोचू दिली नाही. पण चेहऱ्यावर आनंद घेऊन ते सगळं आपल्या घरासाठी सहन करत आलेत. मलाही मी लहान असताना मागेल ती वस्तू मिळायची. मी खरं सांगतो, मला कधीच बाहेरच्या जगात आजवर कुठल्याही गोष्टींचा सामना करावा लागलाच नाहीये, ते फक्त त्यांच्यामुळे. मी एका सुरक्षित छायेत वाढलोय ते बाबांमुळे, आणि याला जोड होती आईची त्यांना साथ देणं. सो ते both are idol for me. Oh, so good, nice family Ketan sir. Now next one. अँकरनं बोलावलं आणि सगळे त्याच्या बोलण्यावर टाळ्या वाजवत होते. Thank you so much म्हणत तो मात्र स्मित करत त्याच्या जागेवर जाऊन बसला. कियाराही टाळ्या वाजवत होती आणि त्याच्याकडेच पाहत होती. आणखी त्याच्या वागण्या आणि बोलण्यावर भाळत होती. पण आपण केलेल्या चुकीमुळे आता आजची रात्र हातून जाऊ नये असं तिला मनापासून वाटत होतं. एव्हाना सचिन चीट उचलण्यासाठी पुढं गेलेला. आजचा पार्ट इथंच संपलाय. आजच्या पार्टमध्ये तरी असं काही झालेलं नाहीये. I mean उलट गडबड गोंधळ कियाराने चांगलाच वाढवून ठेवलाय. बघूया पुढच्या पार्टमध्ये काय होतंय. त्यासाठी ऐकत रहा गुंतण्या आतुर फिरूनी. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.